सात आठ वेळा दिल्ली दौरा केला तेव्हा यांचा पाळणा हलला. आज मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. पटतो का मंत्रिमंडळाचा विस्तार? मला तर नाही पटत आहे. पूजा चव्हाणला न्याय मिळणार आहे का? संजय राठोड ज्यांनी पूजा चव्हाणला मारली, जिच्यावर बलात्कार केला, असा मंत्री यांच्या कॅबिनेटमध्ये. दुसरा अब्दुल सत्तार, त्यांनी तर त्याची सगळी पोरं त्या याच्यामध्ये टाकली लिस्टमध्ये. म्हणजे याला तर शिक्षण मंत्री केला पाहिजे होता, म्हणजे सगळ्या देशाचं त्यांनी भलं केलं असतं. असे दोन कलंकित मंत्री यांनी घेतले. हा यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार आहे. आणि मी विचारू इच्छिते की संजय राठोडांना तुम्ही मंत्रीपद देता देताच कसं? अहो, हीच भारतीय जनता पार्टी, आमच्या पुण्यामधले त्यांचे अध्यक्ष, यांच्या पुण्यामधली त्यांची महिला अध्यक्ष, यांच्या पुण्यामधले सगळे त्यांचे कार्यकर्ते फेसबुक, ट्विटर सगळ्यावर बोंबा मारत होते त्या संजय राठोडच्या नावाने. मग आता पवित्र झाला का तो? पुन्हा तो एखादा पूजा चव्हाणचा बळी घेणार नाही का? गॅरंटी लिहून दिली का त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना की मी आता मुलींकडे बघणार नाही म्हणून? आता त्याच्या पोरीच्या वयाची पोरगी ती, तिला बर्बाद केलं या माणसानी. आणि त्यावेळेस भाजपच्या खूप मोठ्या नेत्या या कायम प्रेस घेत होत्या संजय राठोडांच्या विरोधात. आता का मुख गिळून गप्प आहे? अहो, तुमच्याच पार्टीने त्यांना पद दिलंय. मी सांगते, भाजप शिवसेनेनी पी आय बानवडी लगड साहेबांची माफी मागा. तुम्ही पोलीस यंत्रणेला नाव ठेवलीत, पोलीस यंत्रणेला खराब म्हणलात, लगड साहेबांच्या विरुद्ध तुम्ही प्रेस घेतली आणि आता तुमच्यासाठी तो पवित्र झाला. आता तर तुम्ही त्याला मंत्रीपद दिलं. म्हणजे एक वेळ अशी होती की त्याला अरेस्ट करा, त्याचे पुतळे झाला, त्याला मारा. आणि आता तुमच्या कॅबिनेटमध्ये माननीय संजय राठोड ज्यांनी पूजा चव्हाणचा बळी घेतला, लाज वाटली पाहिजे ना, जोडाने मारलं पाहिजे बायांनी. सगळ्या पुण्याच्या महिलांनी आला की जोडाने मारा, त्याच्याशिवाय सुधारणार नाही. मनमानी कारभार चाललाय. ज्यांच्यावर डाग आहेत अशी लोक तुमच्या मंत्रिमंडळात, एका महिलेला स्थान नाहीये. काय तुम्ही सावित्रीच्या जागी आहोत आम्ही सगळे, सावित्रीच्या देशातले आहोत आम्ही, आणि तुम्ही एका महिलेला तुमच्या मंत्रिमंडळात जागा देत नाही. ह्याच्यावरूनच तुमचा महिलांचा सन्मान करतो. संजय राठोड सारखा नराधम महिलेवर अत्याचार करतो, त्याला तुम्ही मंत्री करतात. कशाला बुरखा आणता साजूकपणाचा? भाजप शिवसेना म्हणता तुम्ही, शिवसेना नाही, तुम्ही एकनाथ सेना आहे. शिवसेना नाहीये, एकनाथ सेना आहे. म्हणून ही चुकीची पावलं टाकता. इथं जर उद्धव ठाकरे असते तर त्यांनी कोणत्याही कलंकित मंत्र्याची नावं दिली नसती आणि त्याला होऊ दिलं नसतं. Shame on you, new मंत्रिमंडळ, शेम ऑन you.